मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये शनी, गुरु आणि बुध यांच्या हालचालीमुळे एकाच वेळी अनेक स्तरावर तुम्ही गती आणि शिस्त या दोन्ही गोष्टी वाढवणार आहात. त्यामुळे तुमचा स्वभाव जिथे प्रॅक्टिकल आहे तिथे या आठवड्यात तुमची एकाग्रता आणि संयम कमालीचा वाढलेला दिसून येईल. तुम्हाला कामात स्थिरता मिळावी म्हणून तुमच्यासाठी परिस्थिती अनुकूल असणार आहे, परंतु त्याचवेळी काही चाचण्या, परीक्षा देखील येऊ शकतात ज्या तुमची कार्यक्षमता आणि तुमचा दृष्टिकोन आणखी मजबूत करतील. या आठवड्यात निर्णय घेताना तुम्ही भावनेपेक्षा लॉजिक आणि अनुभवावर अधिक भर देणं आवश्यक आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच महत्त्वाच्या कामांची पसंतीक्रमाने योजना करणे फायदेशीर ठरेल. काही जुन्या प्रलंबित कामांना पूर्णत्व मिळू शकते. काही व्यक्तींशी तुटलेले संवाद पुन्हा जोडले जाऊ शकतात. ग्रह तुमच्या मेहनतीची दखल घेत असून तुम्हाला प्रयत्नांचे फळ मिळण्यासाठी अनुकूल ऊर्जा उपलब्ध करून देत आहेत. करिअरच्या दृष्टीने पाहता वरिष्ठांकडून तुमची कामे अधिक बारकाईने तपासली जाऊ शकतात, परंतु तुमचा शिस्तबद्ध दृष्टिकोन आणि जबाबदारी पेलण्याची क्षमता तुमच्या वरिष्ठांना इम्प्रेस करण्यात यशस्वी व्हाल. परंतु तुमचा शिस्तबद्ध दृष्टिकोन आणि जबाबदारी पेलण्याची क्षमता तुमच्या वरिष्ठांना इम्प्रेस करेल. काही जणांना नवीन कामाची ऑफर, प्रोजेक्ट किंवा नवीन संधी मिळू शकतात. नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल तर ह्या आठवड्याचा मधला काळ सकारात्मक आहे. आर्थिक क्षेत्रात तुमची काटकसरी वृत्ती या आठवड्यात विशेष फायदेशीर ठरणार आहे. पैशाची योग्य बचत, योग्य गुंतवणूक यावर तुम्ही विशेष लक्ष केंद्रित कराल. काही खर्च अचानक येऊ शकतात, पण ते तुमच्या नियंत्रणात असतील. स्थावर मालमत्ता, जमिनीचे व्यवहार, जुन्या गुंतवणुकीतून रिटर्न्स याबाबत लाभ तुम्हाला या आठवड्यात मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या मकर राशीच्या जातकांना नवीन कंत्राट, सरकारी कामे, मोठ्या लोकांशी संपर्क, व्यावसायिक विस्ताराच्या संधी दिसून येत आहेत. भागीदारीत काम करत असाल तर काही मुद्दे स्पष्टपणे बोलून सोडवणे आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज वाढू शकतात. संबंधाच्या दृष्टीने पाहता या आठवड्यात तुमचा दृष्टिकोन शांत आणि समतोल राहील. जोडीदाराशी संवाद वाढेल आणि जुन्या तणावावर सकारात्मक तोडगा निघेल. वैवाहिक व्यक्तींना घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये लक्ष देण्याची वेळ असून जोडीदार व कुटुंबातील व्यक्ती तुमच्या व्यस्त वेळापत्रकाबद्दल तुम्हाला समजून घेतील आणि तुम्हाला मानसिक आधार देखील देतील. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना प्रिय व्यक्तीविषयी ओढ वाढेल. एकमेकांना वेळ देण्याची इच्छा अधिक प्रबळ होईल. एखादी सिरियस कमिटमेंट किंवा नात्यात पुढची पायरी गाठण्याची शक्यता दिसते. अविवाहितांसाठी योग्य व्यक्ती भेटण्याची किंवा एखाद्या महत्त्वाच्या नात्याची या आठवड्यात सुरुवात होईल. कुटुंबात शांतता राहील, परंतु काही विषयांवर तुम्हाला तुमचे नेतृत्व दाखवावे लागेल. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयोगी पडेल. आरोग्याच्या दृष्टीने शिस्त पाळणारे मकर राशीचे लोक या आठवड्यात चांगल्या ऊर्जेत राहणार असून कामाच्या ओढग्रस्त प्रवाहामुळे थोडासा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. तसेच पाठीचा त्रास, सांधेदुखी व झोपेची कमतरता यामुळे ताणतणाव निर्माण होऊ शकतो. तेव्हा या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. सकाळची थोडी चाल, योग व ध्यान तुमची शारीरिक क्षमता वाढवण्यास उद्युक्त ठरतील. पचनाची समस्या असलेल्यांनी आहारात काळजी घ्यावी. एकंदरीत तुमचे आरोग्य ग्रहमानानुसार सुधारत चाललेले असून तुमचा आत्मविश्वास वाढणार असून विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूपच सकारात्मक आहे. अभ्यासात एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्याची शक्यता असून परदेशी शिक्षण, स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षणासाठी तयारी करणाऱ्या मकर राशीच्या जातकांना जिद्द, परिश्रमशीलता, शिस्त आणि शांत स्वभाव यामुळे आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये स्थिर व पुढे जाण्यासाठी यशस्वी व्हाल. निर्णय घेण्यापूर्वी थोडा शांत विचार करा आणि योग्य लोकांशी सल्लामसलत करा. या आठवड्यात शुभ घटनांची सुरुवात दिसत असून तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी सकारात्मक दिशेने पुढे वाटचाल करतील. तुमचा मार्ग स्पष्ट दिसेल आणि पुढील काळात प्रगतीची गती वाढणार असून भावनिकदृष्ट्या तुम्ही जास्त परिपक्व व्हाल. आपल्या आयुष्याकडे तुम्ही व्यवस्थित, शिस्तबद्ध आणि संयमित दृष्टिकोनातून पाहण्यास तयार राहाल. या काळात केलेली मेहनत पुढे अनेक महिन्यांचे फलित देऊन जाईल. आठवड्याच्या शेवटी एखादा आनंददायक प्रसंग, कौतुक, छोटी भेट, कौटुंबिक समाधान किंवा आर्थिक लाभ मकर राशीच्या जातकांना होऊ शकतो. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढणार असून तुम्हाला स्वतःच्या क्षमतांची जाणीव अधिक स्पष्ट होईल. शनीच्या अनुशासनात्मक प्रभावामुळे काही जुने दोष, सवयी किंवा टाळाटाळ करण्याची वृत्ती कमी होईल. तुम्ही अधिक प्रॅक्टिकल, परिपक्व आणि लक्ष्यप्राप्तीकडे स्थिर व्हाल. जीवनात नव्या येणाऱ्या संधींचे स्वागत करण्याची तयारी ठेवा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. ग्रह तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुमच्या परिश्रमांचे योग्य वेळी फळ मिळणार असून एकूणच हा आठवडा मकर राशीसाठी मेहनत, स्थिरता, सकारात्मक प्रगती आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येणारा असा ठरणार आहे. मकर राशीसाठी शुभ अंक आहे 4 व 8, शुभ रंग आहे राखाडी व निळा, शुभ वार आहे बुधवार व शनिवार, शुभ दिनांक आहे 15, 17 व 20 डिसेंबर. मकर राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी मंदिरात किंवा हनुमंदिरात जाऊन संध्याकाळी एक तिळाचा दिवा प्रज्वलित करा आणि तो तिथे अर्पण करा. त्यामुळे शनीची कृपा वाढून कार्यात सातत्य लाभेल.